नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे daily programs of home maker या यूट्यूब चॅनलमध्ये. काय मग, झाली का गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी? मी देखील आज घर स्वच्छ करण्यासाठी घेतलेलं आहे आणि मध्ये शिवांची लुडबुड देखील चालू झालेली आहे. लहान मुलांना बघत बघत काम करायचं म्हटलं की खूप अवघड होतं. एकतर काम करून पण देत नाहीत आणि काही काम सुचून पण देत नाहीत. सणवाराला अशी साफसफाई केली की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, सणाचा उत्साह वाढतो, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. कितीही आपण वेळोवेळी घर स्वच्छ केलं तरी धूळ ही साचतच असते. आता ही परात आहे ती आमच्या सासूबाईंच्या लग्नातली परात आहे, पण हिचा काही उपयोग होत नाही. पण त्यांचा अट्टाहास आहे की ही कपाटावरती असलीच पाहिजे, त्यामुळे ती कपाटावरती आहे. आमच्याकडे दोन कपाटे आहेत. एक आहे ते माझ्या लग्नातील आहे भांड्याचं आणि दुसरं आहे ते आम्ही बनवून घेतलेलं आहे हे कपाट. तर एका कपाटावरती भांडी मांडलेली आहेत आणि दुसऱ्या कपाटावरती डबे वगैरे असे आहेत आणि बाकीच्या इतर काही वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत. कपाटावरती तुम्हाला जास्त साहित्य किंवा भांडी दिसत नसतील तर मी जास्तीची भांडीवरती वापरायला काढलेली नाही, जे गरजेचे आहेत एवढीच वापरायला काढली आहेत. सासूबाईंचा अट्टहास होता की सगळी जेवढी आहेत तेवढी भांडीवरती मांड म्हणून, पण विनाकारणच इतकी भांडीवरती ठेवायची आणि त्याच्यावरती ती काय आपल्या रोजच्या वापरात पण येत नाहीत आणि धुळीने उगाचच खराब होऊन जातात आणि साफसफाई करताना पण खूप अवघड होऊन जातं. रोज नेहमी साफसफाई करताना ती भांडी काढायची, मग तेवढा वेळ पण जातो. त्यामुळे मी काही जास्त भांडी वरती काढलेलीच नाहीत, जेवढी गरजेची आहेत आणि रोज लागणार आहेत एवढीच भांडी आहेत वरती. शिवांश पाहिलं ना कसा मध्ये मध्ये करतोय, त्याला पण झाडू पाहिजे होता दुसऱ्या रूममध्ये झाडू काढण्यासाठी आणि तो माझ्या पाठीमागे लागला होता की मला तोच झाडू दे म्हणून, मला दुसरा नको आहे झाडू, मला तोच झाडू पाहिजे. असं असतं लहान मुलं घरात असली की. आणि मी दर 15 दिवसाला साफसफाई करून घेत असते किचनची, तरी मी दर 15 दिवसाला साफसफाई करून घेत असते. त्यामुळे काय होतं, जास्त घाण आणि धूळ साचत नाही. कपाटावरील जेवढं निघण्यासारखं साहित्य होतं तेवढं साहित्य काढलेलं आहे आणि आता झाडूने जाळ्या वगैरे कुठे असतील तर त्याच काढून घेत आहे. जास्त काही जाळ्या नव्हत्या कारण मी अधूनमधून 15 दिवसाला झाडून घेत असते, त्यामुळे काही जाळ्या नव्हत्या. मग आता हे कापडाच्या साहाय्याने एक एक कप्पा व्यवस्थित असं स्वच्छ पुसून घेत आहे. त्यानंतर कपाटावरील भरण्या देखील कापडाने स्वच्छ अशा पुसून घेत आहे. कपड्याच्या एका बाजूने कपाटावरील फरशी वगैरे आहे ते पुसून घेत आहे आणि कपड्याच्या एका साईडच्या बाजूने डबे बरण्या वगैरे आहेत ते पुसून लागलीच जागेवरती ठेवत आहे. त्यामुळे काय होते, पसारा पण कमी होतो आणि लावण्यासाठी वेगळा वेळ द्यावा लागतो तर तो पण द्यावा लागत नाही, पटकन आवरलं जातं. एका एका कप्प्यातील साहित्य काढून ठेवलं आहे आणि ते फरशी त्याची पुसून घेत आहे. आमचं रानात घर असल्यामुळे कोष्टी वगैरे बऱ्यापैकी होत असतात आणि मग ते भिंतीला वगैरे कडेला जाळे वगैरे करणे किंवा भिंतीला पण धूळ बसलेली असती ती देखील मी साफ करून घेत आहे. कपाट मी इथं झाडून घेतलेलं आहे आणि पुसून घेतलेलं आहे. तर आता त्याच्यावरती आता मी न्यूजपेपर अंथरत आहे, पण काही ठिकाणी मी पुट्ट्यांचा देखील वापर केलेला आहे. न्यूजपेपरवरचं काय होतं, धूळ आपल्याला झटकून घेता येत नाही आणि पुट्ट्यांवरील धूळ आहे ती झटकून घेता येते. आणि तसंच काय होतं, आपण डबे वगैरे ठेवलं तर ते न्यूजपेपर हलतो वगैरे, इकडे तिकडे सरकतो, तसं पुष्टे हलत नाहीत, त्याच्यामुळे मग काही ठिकाणी मी पुष्टे अंतरलेले आहेत आणि काही ठिकाणी न्यूजपेपर वापरलेला आहे. तर आता मी इथे डबे पुसायला घेत आहे आणि शिवांची मध्येच परत आणखीन लुडबुड चालू झालेली आहे की मला दे कापड, मला डबे पुसायचे आहेत, मला मदत करायची आहे. त्याला दिलं असतं खरं, पण त्याला काही एवढं व्यवस्थित पुसता येणार आहे का नाही, पण त्याचं त्याचंच खरं असतं. त्याच्या सुट्टीच्या दिवशी काम करायचं म्हटलं की काम काही सरळ होतच नाही. डबे पण मी अधूनमधून घासून घेत असते रिकामे झाले की, तर त्यामुळे ते पण काही खराब झालेले नाहीत, त्यामुळे ते फक्त मी कापडाने स्वच्छ पुसून घेणार आहे. आता हा लेमन सेट आता काय आपल्याला पावसाळ्यामध्ये थंडीमध्ये काय लागत नाही, पण मी तो ठेवत होते कपाटामध्ये, पण आमच्या सासूबाईंना ते काय नाही पटलं. त्या म्हटल्या कशाला सगळीच भांडी तू ठेवून टाकतेस, मग वरती कपाटावर काय ठेवणार आहेस, हे ते असं त्यांचं चालू झालं. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे, मग त्यांची इच्छा आहे ना तर मग ठीक आहे. मग त्यांनी म्हटलं म्हणून मग हा लेमन सेट तेवढा वरती ठेवलेला आहे. सर्व डबे पुसून झालेले आहेत आणि न्यूजपेपर आणि पुष्टे देखील कपाटावरती अंतरलेले आहेत. आता पटकन सर्व डबे मी कपाटावरती मांडून घेते. तर डबे वगैरे सगळे कापडाने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि आता आपले हे कपाट लावून झालेलं आहे. तर ही आमची छोटी गिरण आहे, तर ती देखील मी साफ करून घेत आहे. आजच त्याच्यावरती दळण दळलेलं आहे, त्याच्यामुळे ती सकाळी साफ करायची राहून गेली होती, तर ती पण लागलीच मी साफ करून घेत आहे. या गिरणीला दोन जाती आहेत. जशी पहिली मोठी गिरण असायची त्याच टाईपमध्ये ही छोटी गिरण आहे आणि याला चाळण वगैरे काही नसते, ते जात्याची ही गिरण आहे. तर ती स्वच्छ करून झालेली आहे. आता तिला मी वरून झाकून ठेवत आहे, म्हणजे त्याच्यावरती परत घाण किंवा धूळ बसत नाही. आता आजूबाजूला जो काही कचरा आणि पसारा पडलेला आहे तर तो सर्व काढून घेत आहे आणि झाडूने जरासं स्वच्छ करून घेत आहे. पायाला सगळा कचरा आणि धूळ लागत आहे. आता हे दुसरं भांड्याचं कपाट आहे. भांड्याच्या कपाटावरती पाहाल तर तिथे देखील जास्त भांडी नाही आहेत, जेवढी वापरात येतात तेवढीच मी भांडी वरती ठेवलेली आहेत. जराशी ताटे पण जास्तच आहेत, मला एवढी लागत नाहीत रोजच्या वापरात, पण तरी पण मोकळं कपाट दिसू नये म्हणून मग हे ताटं तेवढी एक्स्ट्राची आहेत, जादा ती ठेवलेली आहेत. पूर्वी जे मी पेपर वापरले होते कपाटावरती तर ते सगळे पेपर काढून टाकणार आहे आणि तिथे दुसरे नवीन टाकणार आहे, म्हणजे एकदम स्वच्छ कपाट दिसेल. किती भांडी कपाटावरती आहेत, जेवढी काढाल तेवढी कमीच आहेत. आणि जादाची भांडी जरी कपाटावरती ठेवली तर कपाटाचा पण गोंधळ होतो, कारण ज्या दिवशी आपण कपाट व्यवस्थित लावू त्या दिवशी व्यवस्थित असतं, पण दुसऱ्या दिवशी परत बघाल तर परत आहे तसं त्याची अवस्था झालेली असते. त्यामुळे मला तर कधी कधी असं वाटतं जेवढी मोजकीच भांडी आहेत तेवढी कपाटावरती असतील तर ते कपाट व्यवस्थित आणि नीटनेटकं सुटसुटीत राहते. आता परत आणखीन एकदा शिवांश येऊन बसलेला आहे, काहीतरी त्याची डिमांड आहे. त्याला आता असं वाटतंय आता ह्या भांड्यात हिने काहीतरी काढलेलं आहे, त्याच्यातून एखादी वस्तू आपल्याला खेळण्यासाठी घेऊन जावं. आता हा माझ्या हातातला श्रीखंडाचा डबा तो मला खेळायला मागत आहे आणि शेवटी तो ते घेऊनच गेला. भांड्याच्या कपाटाचा कलर एकदम डल झालेला आहे, काळवंडलेला आहे. पूर्वी चूल होती ना, त्याच्यामुळे मग चुलीच्या धुरामुळे हे कपाट खराब झालेलं आहे. कपाट देखील मी पुसून घेत आहे, अगदी काने कोपरे कपाटाचे पुसून घेत आहे.
अधूनमधून आपण पुसून जरी घेतलं तरी कितीही झालं तरी त्याच्यावरती धूळ बसतच असते. मग ते स्वच्छ केल्यानंतर किती छान आणि प्रसन्न असं वाटत असतं. कपाट स्वच्छ पुसून झालेलं आहे. त्याच्यावरती आता मी न्यूजपेपर हातरून घेणार आहे. तर त्याची घडी घालून मी असा तो डबलचा अंतरणार आहे. त्याच्यामुळे काय होतं, एखाद्याने जरी एखादं ओलं भांडं कपाटावरती मांडलं तरी ते पाणी खाली कपाटावरती येत नाही आणि पेपर पण खराब होत नाही आणि कपाट पण खराब होत नाही. कपाटावरती पेपर अंतरलेले आहेत. आता त्याच्यावरती भांडी मांडत आहे. तर पुसूनच मी भांडी मांडत आहे आणि मदतीला मी माझ्या भाचीला बोलवून घेतलेलं आहे. भांडी पण मी घासून घेणार नाही, कारण भांडी पण अशी पण ही अधूनमधून निघतच असतात, त्यामुळे ती काही खराब झालेली नाहीत आणि मग ती पण मी पुसूनच ठेवत आहे. कपाटावरती असे पेपर अंतरले की डायरेक्ट कपाटावरती धूळ वगैरे साचत नाही, मग त्यामुळे जास्त वेळ लागत नाही साफ करताना. कपाट पण आपलं स्वच्छ दिसतं. त्यानंतर सगळ्यात जास्त वेळ लागतो तो म्हणजे किचन कट्ट्याला, कारण किचन कट्ट्यावरती चिकट असे डाग असतात, मसाल्याचे वगैरे डाग असतात, त्यामुळे त्याला खूप वेळ लागत असतो. किचन कट्ट्याला आमच्या ट्रॉल्या नाहीत, तर एक छोटासा कप्पा केलेला आहे. त्याच्यामध्ये मग मसाल्याचा डबा आणि इतर काही ज्या छोट्या मोठ्या बरण्या आहेत त्या ठेवलेल्या आहेत. तर आता ही किचन कट्ट्याची स्टाईल आहे ती मी साबणाने आणि घासणीने स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि ही स्टाईल देखील मी 15 दिवसातून एकदा स्वच्छ धुवून घेत असते, त्यामुळे ही देखील जास्त खराब झालेली नाही. त्यामुळे मला इथे काही जास्त वेळ लागणार नाही, ही पण माझी पटकन होणार आहे धुवून. घासणीने आणि साबणाने असे धुवून काढले की एकदम चकचकीत अशी स्वच्छ स्टाईल दिसते. किचनच्या समोरची जी खिडकी आहे ती देखील मी साफ करून घेत आहे. बेसिनच्या इथला देखील भाग स्वच्छ करून घेत आहे. बेसिनच्या इथल्या नळाचं अजून कनेक्शन केलेलं नाही, तर ते पेंडिंगच आहे अजून. आता किचन कट्टा मी साफ करून घेत आहे. इथं आमचा किचन कट्टा आहे तो काळ्या कलरचा आहे. खरं तर काळ्या कलरचा किचन कट्टा नसावा, मी खूप ठिकाणी ऐकलेलं आहे आणि केंद्रात देखील सांगितले जाते की काळ्या कलरचा किचन कट्टा नसावा. त्याने काय होतं तर घरामध्ये आजार पण वाढतं, निगेटिव्हिटी वाढते, तसंच कर्जबाजारीपणा वाढतो. त्यामुळे किचन कट्टा हा काळ्या कलरचा नसावा. जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर मी किचन कट्ट्यासाठी काहीतरी उपाय करणार आहे. किचन कट्ट्यासाठी वेगळ्या कलरचा कडापा देखील भेटतो, पण आम्ही जेव्हा किचन कट्टा केला तेव्हा आम्ही सर्च केला पण आम्हाला काही मिळालाच नाही. त्यामुळे मग जो भेटला त्याच्यामध्येच हे केलं. पण आता त्याच्यावरती कलरिंग करायचं किंवा मग कार्पेट टाईपसारखा कागद भेटतो तो आम्ही त्याच्यावरती लवकरच लावून घेणार आहे. किचनमधील डबे किंवा भरण्या साफ करण्यासाठी मला शिवांश आणि माझी भाची मदत करत आहे. दोघेही मला पुसून देत आहेत आणि खूप बरं वाटतं असं कोणीतरी मदतीला असल्यावरती. शिवांशचा मूड जर चांगला असेल तर तो मला अशी घरकामामध्ये मदत करू लागतो. मसाल्याचा डबा किंवा बाकीच्या इतर ज्या मी बरण्या किचनच्या याच्यामध्ये ठेवते तर त्याच्यामध्ये पण मी कागद घातलेला आहे की ज्याच्यामुळे चिकट वगैरे तेलकट कट्टा होऊ नये म्हणून. बऱ्याच वेळा काय होतं, आपण सणाला असं झाडून वगैरे घेतो, साफसफाई करतो, त्यामुळे आपली कंबर हलली जाते आणि मग महिलांचा मासिक धर्म जो 4 दिवस पुढे असतो तो आधीच येतो. तर त्याच्यासाठी आपण काय करतो, मेडिकलमधून गोळ्या वगैरे घेतो आणि मग त्या गोळ्या घेतो, त्या खातो. त्याच्यामुळे त्याचे साईड इफेक्टसुद्धा होतात, आपल्याला त्रास होतो त्याच्यामुळे. तर असं न करता मी म्हणजे स्वतः हे केलेलं आहे उपाय की केळाचं जे झाड असतं त्या झाडाच्या खोडामध्ये काटा किंवा मग अगरबत्तीची जी काडी असती ती काडी रोवायची आणि त्या झाडाला प्रार्थना करायची की माझा मासिक धर्म आहे तो 4 दिवस उशिरा येऊ दे म्हणून, असं बोलून प्रार्थना करायची त्या. याच्यामुळे तुमचा मासिक धर्म आहे तो 4 दिवस पुढे ढकलला जातो. आणि हे मी स्वतः केलेला आहे उपाय, 2-3 वेळा मी याचा अनुभव घेतलेला आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.